मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशन अंतर्गत स्थानिक रहिवासी माणिकराव अवधूतराव खळबडकर यांच्या आठवडी बाजार येथील दुकानातून चार कट्टे लसण चोरी गेल्याची तक्रार एकोणतीस मे रोजी दाखल करण्यात आली होती. पोलीस स्टेशनला प्राप्त तक्रारीवरून ठाणेदार भाऊराव घुगे यांनी जलद गतीने तपास करून अवघ्या तीन तासात या लसण चोरांच्या मुसक्या आवळल्या. या प्रकरणी आरोपी दानिश राजा फिरोज खान, इम्रान नासिर खान, राजा फिरोज खान यांना तात्काळ अटक करून त्यांच्याकडून मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. यापूर्वी सुद्धा संबंधित आरोपींकडून अनेक गुन्हे घडल्याचे नोंद पोलीस स्टेशनमध्ये आहे. त्यामुळे या चोरांकडून आणखी काही महत्त्वपूर्ण चोरीच्या गुन्ह्यांचे धागेदोरे हाती लागतात का या दृष्टीने पोलीस प्रयत्न करीत आहेत. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामॅन नरेंद्र वाढवणकर, अकोला.
मूर्तिजापूर शहर येथे आज रोजी दुपारी दोन वाजता फिर्यादी नामे माणिकराव खरवळकर व्यापारी यांनी रिपोर्ट दिला की त्यांचे चार कट्टे मूर्तिजापूर आठवडी बाजारातून सत्तावीस पाच चोवीसशे एकवीस ते अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीसचे पाच वाजता दरम्यान कोणतरी अज्ञात इसमाने चोरून नेले. त्यावरून पोलिसांनी तो गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर तात्काळ डीबीची टीम, त्याचप्रमाणे पी एस आय सूर्यवंशी यांना तपासकामी रवाना केले. मुखबीरला माहिती घेऊन दोन आरोपी यामध्ये ताब्यात घेतलेले आहेत. यामध्ये दानिश उर्फ राजा फिरोज खान वय पंचवीस वर्ष आणि इम्रान खान नासिर खान दोन्ही नवीन घुरगाल नवीन घरकुल वस्तीतले आहेत. सुरुवातीला हे कबूल होत नव्हते, परंतु पोलीसची भाषा त्यांना विचारल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. यामध्ये दानिश उर्फ राजा याच्यावर मोटरसायकल चोरी, जनावर चोरी, कोंबड्या चोरी यासारखे गुन्हे दाखल आहेत. यामध्ये अजून एक आरोपी फरार आहे. या गुन्ह्यामध्ये आरोपीने कोणते वाहन वापरले, सदरचा माल कुठे विकला, कोणाला विकला, तो पण तपासात आपल्याला माहिती मिळवून आहे. आणि मूर्तिजापूरमध्ये ज्या काही चोऱ्या झाल्या त्यामध्ये यांचा याच्यात काही सहभाग आहे का याची सखोल आपल्याला तपास करणे आहे. सध्या आरोपी अटकेत आहे.